साई भक्तांना जय साईराम. आज या ठिकाणी सिद्धी साई दिंडीचा एकेचाळीस वर्ष हा महोत्सव साजरा होत आहे. गेली चाळीस वर्ष सिद्धी साई दिंडी ही संस्थापक गणेशजी पालेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्तीचा संदेश देत ही मुंबई ते शिर्डी पदयात्रा करीत असते. आज या ठिकाणी या व्यसनमुक्तीचा संदेश देत या ठिकाणी मी चिलीम बोलते हा विषय आम्ही चित्रित केलेला आहे. पालेकर साहेबांचं ते मार्गदर्शन आहे. मुंबई ते शिर्डी पदयात्रा करताना अनेक साई भक्त चालत असतात आणि अनेक दिंड्यांमध्ये हे चिलीमचं व्यसन लागलेलं जे दिंडीचं पथक असते, दिंडीचं मंडळ असतात, ते या दिंडी दिंडी चालताना चिलीम वगैरे ओढतात. त्यामुळे आमच्या साई भक्तांची संपूर्ण मुंबई ते शिर्डी या गावागावांमध्ये बदनामी होते. तर फक्त संपूर्ण समस्त साई भक्तांना हा एकच आम्हाला मेसेज द्यायचा आहे की आपण पालखीची सोहळा करतो ते भक्तिभावाने करायचा, त्यामध्ये बाबांची श्रद्धा असावी आणि ही जी चिलीम आपल्याला जी सद्गुरूंनी स्वतःच्या साठी त्यांनी त्याचा वापर केला, त्या चिलिमीचा आपण दुरुपयोग करू नका. फक्त चिलीम ही सद्गुरूंच्याच हातात चांगली दिसते आणि आपण या व्यसनाला लागून आणि कोणतेही व्यसन न करता या सिद्धी साई दिंडीच्या मंडळात आणि पालेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राहून आपण या दिंडी दिंडीत यावं आणि आपलं जीवन व्यसनमुक्त करावं. जय साईराम.
आज आमचा हा जनसमुदाय सर्व मुंबई ते शिर्डी पदयात्रा करणार आहे. या पदयात्रेमध्ये टोटल आमच्या वीस शाखा चालत आहेत. त्यात प्रामुख्याने गोव्यावर येणारी, चिपळूणवरून येणारी, रत्नागिरी, राजापूर अशा संख्येने आम्ही सगळे इकडनं मुंबई ते शिर्डी हा मोठा असा प्रवास आम्ही करतो. आणि या दिंडीचं एक मेन वैशिष्ट्य म्हणजे जीवनास यावे परी एकदा शिर्डीत चालत जावे आणि जीवन व्यसनमुक्त असावे. या दिंडीचं एक घोषवाक्य गणेश राजाराम पालेकर यांनी स्वतः हे लिहिलेलं आहे आणि हे स्वतः आमची कमिटी सुद्धा मेन म्हणजे व्यसनमुक्त आहे. हा एकच मोठा संदेश आहे की आपल्या जे सगळे पदयात्री आहेत मुंबईतून सगळे शिर्डीला चालत जातात, पण कृपया कोणीही व्यसन करू नका, कारण त्याचा आस्वाद आपल्या आई वडिलांना पण गेला पाहिजे. कारण आई वडील पण आपल्याला त्या हेतू आपल्याला पदयात्रेत सोडतात, त्याची शिकवण आपल्याला भेटली पाहिजे. त्यांनाही काहीतरी पुण्य लाभलं पाहिजे की आपला असा मुलगा जन्माला आला की त्याला आपण मुंबई ते शिर्डीमध्ये हे करून आम्हाला काहीतरी पुण्य भेटलं, हीच आमची आशा आहे. सद्गुरू साईनाथ महाराज की जय, गणपती बाप्पा.
म्हणजे मुळात ही सिद्धी साई दिंडी आहे, ही दिंडीच मुळे आमची आहे. गेली चाळीस वर्ष सातत्याने निघते, या वर्षीचा एक्केचाळीस वर्ष आहे. आणि हे जे काही आता ही मंडळी आलेले आहेत साई भक्त, हे वाट बघत असतात. जसं वारकरी लोक पंढरपूरला जाण्यासाठी, देवआळंदीला जाण्यासाठी वर्षातून एकदा वाट बघतात, तसं साईबाबांच्या या या दिंडीमध्ये साई सिद्धी अ, दिंडीमध्ये हे सगळे साई भक्त वर्षातून एकदा कधी एकदा निघते पायीवाल्याची वाट बघत असतात आणि केवळ दिंडीमध्ये दिंडीत काढत नाही, तर त्याचबरोबर समाज उपयोगी कार्यक्रम करतात, तरुणांना व्यसन मुक्तीचा संदेश देतात. गेल्या वर्षी सुद्धा आपण पाहिलं असेल, अ, गोमातेला वाचवण्याकरता तो तो एक संदेश दिला होता. या वर्षी व्यसनमुक्ती व्यसनमुक्तीचा तर पालेकर साहेबांचा पहिल्यापासूनच आहे की तरुणांनी व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे, तर या दिंडीमध्ये सह- सहभागी होऊन फायदा आहे त्याचा. नाहीतर मुलांनी सह- दिंडीसाठी यायचं, मजा म्हणून यायचं आणि व्यसनाची त्याचा काही अर्थ नाही. आणि म्हणून व्यसनमुक्त होण्याचा हा त्यांचा निर्णय हा अतिशय समाज उपयोगी आहे. त्यामुळे सगळे पालक आपल्या मुलांना बिनधास्त तिथे पाठवतात. हे साईबाबांची भक्ती तर आहे, पण त्याचबरोबर समाजाला, या तरुणांना एक चांगलं मार्गदर्शन यातून मिळतो आणि उपदेश होतो. त्याच्यामुळे कित्येक तरुण व्यसनापासून मुक्त झालेले आहेत.
हे आमचं एक्केचाळीस वर्ष, पण या दिंडीमध्ये आमचे मार्गदर्शक गणेश पालेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज गेली एक्केचाळीस वर्ष ही कार्यरत आहे आणि व्यसनमुक्तीचा संदेश ही दरवेळी देत आहे. जन्मास यावे परी एकदा तरी शिर्डीचं चालत जावे आणि जीवन व्यसनमुक्त व्हावे, हे असा युवा पिढीला संदेश देणारे आमची ही पालखी आहे. आणि या पालखीमध्ये राज्यभरामधल्या सव्वीस शाखा या चालत आहेत. गोवाभर, महाराष्ट्रभर सर्व शाखा चालत आहेत. आणि आम्ही प्रभादेवी शाखा सिद्धिसाई दिंडीचा मान म्हणजे आज ह्या वर्षी आमचा पंचवीसावं वर्ष आहे. खूप आनंदाची भावना आहे, म्हणून आम्ही हा ड्रेस कोड आम्ही केलेला पारंपरिक अ, एक पुणेरी स्टाईल मध्ये. तर खूप आनंदाचा प्रश्न आहे. पण येणाऱ्या युवा पिढीला संदेश देण्याचं काम गणेश पालेकर साहेब करत आहेत की जन्माच्या परी एकदा तरी शिर्डीला चालत जावे, जीवन व्यसनमुक्त व्हावे, असा युवा पिढीला आम्ही संदेश देत आहोत. आणि आमचं प्रभादेवी शाखेचे पंचवीसावं वर्ष आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप खूप धन्यवाद आणि जल्लोषाने आनंदात आहोत सर्व साई भक्त.